भक्तीच्या महाकुंभाने कोयनानगर दुमदुमले. सात दिवसीय सप्ताहाची सांगता. गेले सात दिवस कोयनानगर विभागात सुरू असलेल्या चैतन्यमय आणि भक्तिमय सप्ताहाची आज अत्यंत उत्साहात सांगता झाली. ज्ञानोबा तुकाराम आणि भगवंतांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तीच्या रसात न्हाऊन निघाला होता. सांगतेच्या दिवशी परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी मोठी गर्दी केली होती. सकाळपासून सुरू असलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांनी आणि भजनाच्या गजराने संपूर्ण कोयना विभाग दुमदुमून गेला होता. आबालवृद्धांनी या सोहळ्यात सहभागी होऊन भक्तीचा आनंद लुटला. गेल्या सात दिवसापासून सुरू असलेल्या या नामस्मरणामुळे परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. श्रद्धेचा हा अभूतपूर्व सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला. अशाच आणि सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.